आमच्या घरी बघा किती झाडे आहे. बघा, ही पेरूच एक आहे आणि बघा, ही टोमॅटोच आहे. बघा, याला एक टोमॅटो लागले. बघा, हे टोमॅटो लागले. आणि इथं हे बघा, इथं कारल्याचं आहे आणि हो बघा, हे कारलं लागले. कारलं लागले. आणि ते आमच्या पेरूच्या झाडाला पण पेरूले आहेत बघा. आणि इकडं आहे मिरचीचं. बघा, इथं मिरचीचं आहे. बघा, हे मिरच्या बघा, लय मिरच्या लागल्या त्याला. आणि इकडे बघा ओंब. ओ काय करायला?
Bye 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 bye. ये या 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 या. फोटो काढ हा. फोटो काढ. फोटो काढ.
थांब.
बंद कर व्हिडिओ मधनं.
बाय.
मधनं बंद करायला येतंय. मधनं बंद करायला येतंय. तसं नाही बंद करायचं. फोटो काढला. थांब, बंद थांब. एक मधनं बंद करते मी. फोटो काढते मधनं. मधनं आहे ना, बंद करते. चालू झालं.
हे.
हाय फ्रेंड, नमस्कार सर्वांना. तर मी सारिका आपल्या सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर कसे आहेत सर्वजण? मस्तच असाल. तर आजचा दिवस सर्वांना शुभ आनंदाचा जावो. आणि बघा, आज पाणी आल्यामुळे रस्ता नाही शाळेत जायला, त्यामुळे लेकरं घरी येते. तर बघा काय चालू आहे त्यांचं. घरी येते तर अभ्यास करायचं सोडून चादरवर बसून वडायचं, मग गाडीसारखं खेळायला बघा. ओमला खेळवायला. आता प्रियाला वडायला देते. ओम नुसता बसतोय. ओम उतरून आलाय त्याच्यावरनं. ओमला आता बसवते ती प्रियाच्या मांडी आणि वडायली बघा. तुम्हाला साईडला आवाज येत असेल तर इथं दिदीची प्रियाची भांडणं चालू आहेत बघा. मला व्हिडिओसुद्धा एडिटिंग करू देत नाहीत बघा. यांचं सारखं भांडणं असते ती घरी असल्यावर, त्यामुळे शाळेला असलेले बरे.
एकदम पुसके. चुप बस. बाय.